आणि यानंतर या क्षणाची एक मोठी बातमी आहे, ती म्हणजे प्रशांत कोरटकर दुबईला पळून गेल्याची चर्चा आहे. प्रशांत कोरटकर कोलकाता मार्गे दुबईला गेले असल्याची चर्चा आहे. कोरटकरचा दुबईमधला फोटो व्हायरल झालेला आहे. मुंबई हायकोर्टाकडून दिलासा प्रशांत कोरटकरला मिळालेला नव्हता, तो दुबईला गेला असल्याचं कळतंय. अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांच्याकडून. पराग, आपण बघतोय पोलीस प्रशासन ज्याला शोधतंय, संपूर्ण राज्यभरात वातावरण ज्याच्यामुळे तापलंय, तो प्रशांत कोरटकर राज्यात नाहीच आहे, तो दुबईला
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
गेला असल्याचं कळतंय. काय माहिती या संदर्भात?
नक्कीच अशा पद्धतीची चर्चा समोर येत आहे. मात्र असं जर असेल तर पोलिसांच्या कार्यप्रणालीवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो, ज्यामुळे पूर्ण राज्यभर वातावरण तापलेलं आहे. त्याला पोलीस शोधू कसे शकत नाही हा खरा मोठा प्रश्न आहे. आणि तो दुबईला जात असेल, कुठल्याही मार्गे जरी कलकत्ता मार्गे गेल्याची चर्चा असली आणि तो दुबईला जरी गेला असेल तर तो पोलिसांच्या कुठेतरी हातावर तुरी देऊन पळून पसार होण्यात यशस्वी होतोय का? पोलीस यंत्रणा काय करते आहे, पोलीस यंत्रणेचे गुप्तचर विभाग काय करते, असे अनेक प्रश्न उपस्थित होतो, कारण की राज्यभर हा प्रश्न गाजला जातोय. त्यामुळे अशा पद्धतीची चर्चा आहे. खरंच तो दुबईला गेला का हे सुद्धा पोलिसांना शोधावं लागणार आहे. पण एका फोटोच्या आधारावर ही फक्त चर्चाच म्हणावी लागेल. पण ज्यावेळेस तो अटकेत येईल त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टींचा तपास होणे गरजेचं आहे. तो पळून जात असेल तर कोणाच्या मदतीने पळून गेला, कुठल्या मार्गे पळून गेला हे सुद्धा शोधावं लागेल. मात्र पोलीस यंत्रणेमध्ये कुठंतरी शोध घेताना कुठंतरी कमकुवतपणा आहे, तो सुद्धा या फोटोच्या माध्यमातून समोर येते आहे.
निश्चितच धन्यवाद पराग दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी. एकंदरीत आपण जर बघितलं तर प्रशांत कोरटकर हा भारतात नव्हे थेट दुबईला गेला असल्याची माहिती सध्या मिळते आहे.